बनावट चलनी नोटा तयार करणारे रॅकेट उघड, सराईत आरोपी जेरबंद, नगर तालुका पोलिसांची कारवाई. अहिल्यानगर नगर तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने मोठ्या शिताफीने बनावट चलनी नोटा तयार करणारे रॅकेट उघडकीस आणत सराईत आरोपीच्या टोळीला जेरबंद केले आहे. यामध्ये सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नगर तालुका पोलीस स्टेशनचे सपोनी प्रल्हाद गीते हे त्यांच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम काळ्या रंगाच्या महिंद्रा थार गाडीतून आंबेलवाडी शिवारात फिरत असून पाचशे रुपयांच्या बनावट नोटा देऊन पानटपऱ्यांवर सिगरेट खरेदी करत करत आहेत. सदर माहितीच्या आधारे सपोनी गीते यांनी तपास पथकासह आंबेलवाडी शिवारात छापा टाकला. त्या ठिकाणी निखिल शिवाजी गांगर्डे व सोमनाथ माणिक शिंदे हे दोघे संशयित महिंद्रा थार गाडीत आढळले. चौकशीत त्यांच्या ताब्यातून ऐंशी हजार रुपयांच्या बनावट नोटा मिळून आल्या. तपास अधिक खोलवर केल्यावर या प्रकरणात बीड जिल्ह्यातील अन्य आरोपी निष्पन्न झाले असून त्यांची नावे खालीलप्रमाणे आहेत. प्रदीप संजय कापरे, मंगेश पांढरी शिरसाट, विनोद दामोदर अरबट, आकाश प्रकाश बनसोडे, अनिल सुधाकर पवार, अंबादास रामभाऊ ससाने या आरोपींकडून पुढील साहित्य जप्त करण्यात आले. एकोणसाठ लाख पन्नास हजार रुपयांच्या बनावट चलनी नोटा, दोन कोटी सोळा लाख रुपये किमतीच्या बनावट नोटा छपाईचे कागद, शाई व इतर साहित्य, सत्तावीस लाख नव्वद हजार रुपयांची बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरली जाणारी यंत्रसामुग्री व संगणक एकूण अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईने बनावट चलनी नोटांच्या गोरखधंद्याला मोठा आळा बसला आहे. पुढील तपास नगर तालुका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.